तूळ रास. तूळ राशीच्या जातकांना या आठवड्यात मनातील शंका दृढ इच्छाशक्तीने दूर कराव्यात. तुमच्यावर शुक्राचा प्रभाव विशेष कार्यात सातत्यपूर्ण प्रगती घडवून आणेल. नोकरी व्यवसाय क्षेत्रात नवीन संधी प्राप्त होण्याची शक्यता वाढणार असून वरिष्ठांशी संवाद साधताना नम्रता आणि स्पष्टता दोन्ही आवश्यक राहील. तुमच्या संवाद कौशल्याचा प्रभाव आजूबाजूच्या लोकांवर सकारात्मकपणे जाणवेल. आर्थिक बाबतीत पूर्वी थांबलेले व्यवहार योग्य दिशेने या आठवड्यात पुढे सरकणार आहेत. खर्चावर नियंत्रण ठेवल्यास अनावश्यक तणाव टाळणे शक्य होईल. गुंतवणुकीसंबंधी घेतलेले निर्णय विचारपूर्वक आणि वेळ सांभाळून घ्या. कौटुंबिक जीवनात सौहार्दपूर्ण वातावरण वाढणार असून परस्परातील विश्वास वाढणार आहे. घरातील वरिष्ठांची मदत आणि मार्गदर्शन तुमच्या कामांना विशेष गती देईल. वैवाहिक जीवनात जोडीदाराशी प्रेमसंवाद साधणे अत्यंत हितकारक ठरेल. संबंधांमध्ये अपेक्षेपेक्षा अधिक समजूतदारपणा राखल्यास तणाव कमी होईल. प्रेमसंबंध टिकून राहण्यासाठी संयम आणि प्रामाणिकपणा महत्त्वाचा ठरणार आहे. विद्यार्थ्यांसाठी विशेषतः तूळ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष परिश्रम आणि उत्तम निकालाचं राहील. अभ्यासातील गुंतागुंतीचे विषय समजण्यासाठी योग्य मार्गदर्शन सहज उपलब्ध होईल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांनी वेळेचे उत्तम व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. आरोग्याच्या बाबतीत शिस्त आणि संतुलित आहार तुमच्या ऊर्जाधारेत अधिक वाढ करेल. जुनी व्याधी असल्यास उपचारांमध्ये सातत्य ठेवल्यास आराम मिळू शकतो. तणाव कमी करण्यासाठी ध्यान, श्वसन आणि संगीत थेरपीचा उपयोग होईल. या आठवड्यात घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न राहण्याची दाट शक्यता आहे. एखाद्या महत्त्वाच्या कौटुंबिक निर्णयासाठी तुमचे मत अग्रक्रमाने विचारात घेतले जाईल. नातेवाईकांकडून आलेल्या सुखद बातम्या तुमच्या मनाला एक आनंद देऊन जाईल. प्रवासाची शक्यता आहे, परंतु वेळेचे भान आणि काळजी आवश्यक आहे. प्रवासाच्या दरम्यान मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवल्यास तुमचा त्रास टळेल. कामाशी संबंधित भेटीगाठी तुम्हाला नवीन दिशा दाखवून देतील. एखाद्या प्रकल्पातील गुंतागुंत तुमच्या बुद्धिमत्तेने तुम्ही सहज सोडवू शकाल. टीमवर्कमध्ये तुमची भूमिका महत्त्वाची ठरणार असून ऑफिसमध्ये सुरू असलेल्या स्पर्धेत तुमची उपस्थिती खास जाणवेल. वरिष्ठांकडून मिळणारे कौतुक तुमची प्रेरणा वाढवणार असून तुमच्या कल्पक विचारांना आता योग्य दिशादर्शन मिळण्याचा हाच योग्य काळ आहे. करिअरच्या दृष्टीने पुढील वाटचाल स्थिर आणि आशादायक ठरणार आहे. जुने पेमेंट किंवा जुनी थकीत रकमेचे व्यवहार या आठवड्यात वसूल होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात आर्थिक व्यवहार करताना दस्तऐवज नीट तपासणे आवश्यक राहील. अति आत्मविश्वासामुळे घाईत निर्णय घेण्याचे शक्यतो ह्या आठवड्यात टाळा. दैनंदिन कामात शिस्त आणि सातत्य ह्यांची आवश्यकता आहे. एखाद्या मित्राकडून मार्गदर्शन मिळाल्यास त्याचा उत्तम वापर करून घ्या. सामाजिक क्षेत्रात तुमची प्रतिष्ठा वृद्धिंगत होईल आणि सकारात्मक नाव मिळेल. महिलांना सौंदर्यासंबंधी किंवा आरोग्याशी निगडीत निर्णय उपयुक्त ठरतील. घरातील कनिष्ठ सदस्यांशी जिव्हाळ्याचे संबंध ठेवल्यास तुमचं नातं अधिक मजबूत होईल. एखाद्या महत्त्वाच्या विषयावर आजूबाजूचे लोक तुमचा सल्ला मागतील. ऑफिसमध्ये आलेल्या आव्हानांना संयमाने सामोरे गेल्यास यश नक्की तुम्हालाच मिळेल. नवीन शिकण्याची इच्छा वाटेल आणि प्रशिक्षकांचे मार्गदर्शन देखील लाभेल. स्वतःची क्षमता आजमावण्याची उत्तम संधी या आठवड्यात तुम्हाला मिळेल. तुम्ही केलेल्या प्रत्येक प्रयत्न योग्य दिशेने प्रवास घडवून नेईल. व्यापारातील जोखीम नियंत्रित ठेवल्यास चांगला फायदा मिळू शकतो. नवीन ग्राहक किंवा संपर्क तुमच्या व्यवसायाला बळकटी देतील. तांत्रिक विषयात रस असणाऱ्यांना नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळेल. या आठवड्यात घरात एखादा छोटेखानी शुभकार्य होऊ शकते. जोडीदाराशी मनातील भावना स्पष्ट बोलल्यास गैरसमज दूर होतील. प्रेम प्रेमसंबंधात एकमेकांवरील विश्वास हीच खरी शक्ती ठरेल. विद्यार्थ्यांनी आळस दूर करून नियमित वेळापत्रक पाळावे. त्यामुळे तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष लाभ होईल. परीक्षेत उत्तम प्रदर्शनाचा आत्मविश्वास वाढताना दिसेल. आरोग्य सुधारण्यासाठी तूळ राशीच्या जातकांना रोज चालणे व योगासन ह्या गोष्टी फायदेकारक ठरतील. अनियमित भोजनामुळे पचनासंबंधी त्रास उद्भवू शकतात. कार्यालयीन ताणतणाव घरापर्यंत न आणता मन स्थिर ठेवा. मित्रांसोबतच्या संवादात मनाला हवेशीर वाटेल. एखादी नवीन भेट उत्साह आणि नवीन दिशा दोन्ही देईल. निर्णय घेताना घरातील ज्येष्ठांचे अनुभव उपयुक्त ठरतील. तुम्ही करत असलेल्या मेहनतीचे फळ निश्चितपणे लाभेल. या आठवड्यात तुमची बुद्धिमत्ता योग्य ठिकाणी चमकून दिसेल. कठीण परिस्थितीतही शांत स्वभाव तुमचे कार्य सहज पार पाडेल. गोड बोलण्याच्या स्वभावामुळे तुम्हाला इतरांच्या मनात स्थान मिळेल. आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी बचत वाढवणं आवश्यक आहे. त्यावर महत्त्वाचं लक्ष केंद्रित करा. खर्चात काटकसर केल्यास भविष्यातील योजना मजबूत होतील. एखाद्या नव्या योजनेवर पुढे जाण्यासाठी सखोल विचार करा. परदेशाशी संबंधित कामांना गती येईल आणि सकारात्मक संदेश मिळेल. भागीदारी व्यवसायात विश्वास आणि स्पष्टता दोन्ही आवश्यक राहील. टीममधील वादविवाद शांतपणे सोडवल्यास तुमचीच प्रतिष्ठा वाढणार आहे. तुमचे नेतृत्व कौशल्य इतरांना प्रेरित करेल आणि काम सुलभ करेल. घरातील जबाबदाऱ्या समतोल राखण्याची गरज आहे. आर्थिक क्षेत्रात येणारे चढउतार नियंत्रणात राहतील व नवीन वस्तू खरेदी करण्यापूर्वी आवश्यकतेचा विचार करणे गरजेचे आहे. या आठवड्यात सौंदर्य आणि कलात्मकतेची आवड वाढणार असून कामात परफेक्शन साधण्याचा तुमचा प्रयत्न यशस्वी होईल. एखाद्या सरकारी कामासाठी योग्य व्यक्तीची मदत मिळेल. संपत्तीविषयक निर्णयांमध्ये कायदेशीर कागदपत्रांची नीट तपासणी करणे गरजेचे आहे. अनोळखी व्यक्तींशी आर्थिक व्यवहार शक्यतो ह्या आठवड्यात टाळा. कुटुंबासोबत वेळ घालवल्यास मनाला शांतता लाभेल. मुलांच्या प्रगतीबद्दल आनंददायक बातम्या मिळतील. नोकरीत बदली किंवा नवीन ऑफरची चर्चा उद्भवेल. ऑफिसमधील ताण कमी करण्यासाठी नियोजन अत्यावश्यक आहे. वाढदिवस किंवा खास प्रसंगी भेटवस्तू मिळण्याची शक्यता आहे. दैनंदिन जीवनातील छोट्या घटनांमध्ये आनंद शोधला जाईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या प्रतिभेचा योग्य सन्मान मिळेल. प्रेमसंबंधात आश्वासक व स्थिरता निर्माण होईल. आरोग्यासाठी दुधाच्या पदार्थाचा योग्य समावेश उपयुक्त आहे.
वजन नियंत्रित ठेवण्यासाठी नियमित पायी चालणे तुम्हाला फायदेकारक ठरेल. वाहन चालवताना गती आणि नियम यांचे भान ठेवा. अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता असून आत्मविश्वास वाढणार आहे. वरिष्ठांची नाराजी टाळण्यासाठी नियमपूर्वक काम करा. सहकाऱ्यांशी स्पर्धा असूनही समन्वय राखणे गरजेचे आहे. घरातील स्त्री सदस्याची मदत महत्त्वाच्या निर्णयात आवश्यक ठरेल. मानसिक शांततेसाठी सकाळचा वेळ विशेष लाभदायक ठरेल. सोमवार आणि गुरुवारी महत्त्वपूर्ण घडामोडी तुमच्या आयुष्यात ह्या आठवड्यात घडणार आहेत. एका अनुभवी व्यक्तीचे वचन तुम्हाला पुढील वाटचालीसाठी उपयुक्त ठरेल. कामाच्या ठिकाणी लक्ष केंद्रित ठेवल्यास चुकांची शक्यता कमी होईल. आयुष्यातील जुन्या ताणतणावातून मुक्त होण्याची प्रक्रिया ह्या आठवड्यात सुरू होईल. तुमचे शत्रू किंवा स्पर्धक शांत राहण्याची शक्यता आहे. शिकण्याची नवीन उत्सुकता मनात ऊर्जा निर्माण करेल आणि सामाजिक कार्यात सहभाग घेतल्यास मनाला समाधान मिळेल. आध्यात्मिक बाबतीत रस वाढेल आणि ध्यान मनाला स्थैर्य देईल. व्यवसायात नवीन दिशा शोधण्यासाठी हाच काळ योग्य आहे. नवीन प्रकल्पासाठी टीम तुमच्याकडे मार्गदर्शन मागू शकते. तुमच्या आत्मविश्वासाचा इतरांवर प्रभाव पडलेला तुम्हाला दिसून येईल. योग्य ठिकाणी गुंतवणुकीसाठी अनुभवी व्यक्तीचा सल्ला जरूर घ्या. अनावश्यक तणाव टाळण्यासाठी स्वतःच्या बोलण्यावर संयम ठेवा. मित्रांसोबत छोटेखानी कार्यक्रम मनाला आनंद देईल. घरातील बदलांच्या चर्चांमुळे उत्साह वाढेल व तुमच्या सौंदर्य दृष्टीचा उपयोग घर सजावटीत फायदेशीर ठरेल. एखाद्या जुन्या मित्राचा संदेश आठवणी रेखाटून जाईल. नोकरीत कौशल्यवृद्धी कोर्सचा फायदा उत्तम मिळवू शकाल. वरिष्ठांच्या सूचनांचे पालन केल्यास तुमची प्रतिमा अधिक चांगली राहील. महत्त्वाच्या निर्णयात कुणाचाही दबाव न घेता स्वतःवरच विश्वास ठेवा. तुमच्या शिस्तबद्ध स्वभावामुळे अनेक कामे सुलभ होतील. घरातील शांत वातावरण तुमच्या मानसिक आरोग्यासाठी लाभदायक ठरेल. सहकाऱ्यांकडून मिळणारी छोटी मदत देखील तुम्हाला चांगले सुपरिणाम मिळवून देईल. नाती जपताना तुमचे मनापासून प्रयत्न महत्त्वाचे ठरतील. तुमच्या उपस्थितीने एखादे कठीण काम देखील तुम्ही सहजपणे पूर्ण करू शकाल. आठवड्याच्या शेवटी एखादी महत्त्वाची कामगिरी सहज पूर्ण होईल. आर्थिक निर्णयांमध्ये तुमची तीक्ष्ण दृष्टी योग्य दिशा दाखवेल. घर बांधकाम, दुरुस्ती किंवा जमीन व्यवहारांसाठी हा काळ उत्तम आहे. परदेशातील संपर्कामुळे काही नवीन संधी उपलब्ध होतील. आठवडा तूळ राशीसाठी स्थिरता आणि उन्नतीचा राहणार आहे. तुमच्या मनातील ध्येय पूर्ण करण्याकरता योग्य वेळ असून ह्या आठवड्यात प्रयत्नांचा वेग वाढवल्यास उत्तम फलप्राप्ती होईल. अनपेक्षित ठिकाणाहून आलेली मदत कामात गती वाढवणार असून मित्रपरिवाराकडून चांगला पाठिंबा मिळेल. तुमच्या कलात्मक कौशल्याचा योग्य व्यासपीठ मिळण्याची शक्यता ह्या आठवड्यात असून शुक्राची ऊर्जा सौंदर्य आणि शांतता प्रदान करेल. घरातील ज्येष्ठांशी संवाद साधताना आदराचे भान ठेवून वैवाहिक जीवनात एखादी छोटी भेट तुमचे संबंध अधिक चांगले करण्यास मदत करेल. प्रेम व्यक्त करण्याकरता योग्य शब्दांची निवड अत्यंत महत्त्वाची ठरणार असून विद्यार्थ्यांना अवघड विषयांवर देखील ह्या आठवड्यात अतिरिक्त वेळ देणे आवश्यक आहे. त्यामुळे यशकीर्ती संपदा तुम्ही सहज प्राप्त करू शकाल. नोकरीत तुमच्या वरिष्ठांकडून नवीन जबाबदारी मिळू शकते. कार्यक्षेत्रातील लोक तुमच्याकडून प्रेरणा घेतील. उपकारक योग निर्माण झाल्यामुळे नशीब तुमच्या बाजूने काम करेल. अनपेक्षित स्रोतांकडून लाभ मिळण्याची शक्यता असून एखादे जुने स्वप्न पूर्ण होण्यासाठी ह्या आठवड्यात अनुकूल परिस्थिती आहे. तुमच्या प्रयत्नांना अत्यंत सकारात्मक फळ मिळणार असून आर्थिक वाढ दिसेल आणि स्थिरता देखील निर्माण होईल. घरातील वातावरण सकारात्मकता तुमच्या मनाला शांतता देईल. आरोग्यासाठी पाणी पिण्याचे प्रमाण वाढवणे आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी प्रभावी उपस्थिती तुमची एक नवीन ओळख निर्माण करेल. महत्त्वाच्या बैठकीत तुमचा सल्ला विचारात घेतला जाईल. एखाद्या नवीन प्रकल्पात संभ्रम दूर करण्यासाठी अनुभवी व्यक्तीचा आधार जरूर घ्या. या आठवड्यात केलेली पूजा किंवा आध्यात्मिक साधना तुम्हाला लाभदायक ठरेल. मनातील भीती दूर करून आत्मविश्वासाने पुढे जाणं तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात अत्यंत आवश्यक ठरणार आहे. रविवार व गुरुवार हे दिवस तुमच्यासाठी या आठवड्यात अत्यंत शुभकारक घटना घडवणारे ठरतील. घरातील आनंदी वातावरण तुमच्या कार्यक्षमतेत भर घालणार असून सामाजिक मानमर्यादा वाढवण्यासाठी उत्तम काळ ह्या आठवड्यात असणार आहे. तूळ राशीसाठी या आठवड्याचे शुभ अंक आहे तीन, सहा व नऊ. शुभ रंग आहे पांढरा, गुलाबी व हलका निळा. शुभवार आहे सोमवार व गुरुवार व तूळ राशीसाठी शुभ दिनांक आहेत आठ व बारा डिसेंबर. आणि तूळ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, घरात गुलाब किंवा कमळाचे एक ताजे फूल आणून ठेवा आणि त्याच्यासमोर बसून ओम शांतम हा मंत्र अकरा वेळेला रोज जप करा. त्यामुळे मानसिक स्थैर्य वाढेल, संबंध मधुर होतील आणि आर्थिक क्षेत्रातील अडथळे दूर होण्यास मदत होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी या आठवड्यात ग्रहमान अत्यंत जागृत, तीव्र आणि निर्णायक स्थितीत राहणार असून मंगळाचा प्रभाव तुमच्या मनातील धग अधिक प्रखर करणार आहे. बुधाचा सहवास अनेक गोष्टींची गाठी उकलण्यासाठी सकारात्मक दिशा देणार आहे आणि या संपूर्ण कालावधीतच तुमच्या अंतर्मनात दडलेल्या शक्ती प्रकट होणार आहेत, ज्यामुळे अनेक कठीण निर्णय तुम्ही ह्या आठवड्यात सहजपणे घेऊ शकाल. हीच तुमची खरी ताकद असणार आहे, कारण वृश्चिक राशीचे जातक जेव्हा एखादी गोष्ट करण्याचे मनात पक्के करतात तेव्हा मागे वळून बघत नाहीत. त्यामुळे ह्या आठवड्यात तुम्हाला नक्की यशकीर्ती संपदा प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टी मागील काही महिन्यापासून पुढे ढकलत होतात त्या अचानक गती पकडतील आणि ती कामे तुमच्या मनासारखी घडायला लागतील, कारण ग्रहस्थिती तुमच्या बाजूने खूप जोरात काम करीत आहे आणि अनेक लपलेल्या अडथळ्यांचा नायनाट आपोआप होणार आहे, ज्याचा तुम्हाला रोजच्या घडामोडींमध्ये विशेष अनुभव येईल. लोकांच्या वागण्यातही सकारात्मकता जाणवेल आणि ज्यामुळे एक विश्वासाचा आधार मिळेल. तुम्हाला तुमचे पुढील पाऊल अधिक ठामपणे टाकता येईल आणि हा आठवडा तुमच्या गुणबुद्धिमत्तेचा, खोल निरीक्षण शक्तीचा आणि मानसिक धैर्याचा पुरावा देणारा ठरेल.
तुम्ही प्रत्येक गोष्ट सामान्य माणसाप्रमाणे न बघता तिच्या मुळाशी जाऊन पाहता आणि तेच या आठवड्यात तुम्हाला फायदेकारक ठरणार आहे. विशेषतः व्यावसायिक क्षेत्रात जिथे तुम्हाला काही महत्त्वाच्या व्यक्तींचे गुप्त हेतू समजतील आणि त्यामुळे तुम्ही अनेक चुका टाळू शकाल. तुमचे वरिष्ठ तुमच्या समर्पणाने व कार्यक्षम निर्णयक्षमता बघून विशेष प्रभावित होतील. तुम्हाला दिलेली जबाबदारी अधिक विश्वासाने तुम्ही पार पाडल्यामुळे तुमच्या कर्तृत्वाला एक वेगळी किनार मिळेल. त्यामुळे तुमचे वरिष्ठ या आठवड्यात तुमच्यावर विशेष खुश असतील. प्रलंबित असलेले प्रोजेक्टही चालना मिळाल्यामुळे ह्या आठवड्यात पूर्णत्वाकडे जातील. त्यामुळे उत्पन्नात वाढ होईल आणि दुसरीकडे काही जुन्या व्यवहारांची तपासणी करणे आवश्यक ठरेल, कारण एखादा दस्तऐवज किंवा व्यवहारात झालेली चूक सध्या दुरुस्त करणे आवश्यक आहे, अन्यथा पुढील महिन्यात त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. त्यामुळे कुठलंही पेपरवर्क करताना सावधगिरी बाळगा, क्रॉस व्हेरिफिकेशन आवश्यक आहे. प्रत्येक कागदपत्र नीट तपासूनच त्यावर सही करा, कारण या आठवड्यात लाभयोग जरी प्रबळ असला तरी थोडीशी निष्काळजी देखील तुम्हाला त्रासदायक ठरू शकते. तुमचा आत्मविश्वास सातत्याने वाढणारा असून मंगळ तुमच्या राशीला बल देत असल्यामुळे तुमची ऊर्जा देखील वाढणार आहे. मनातील भीती किंवा दडपणाची भावना नष्ट होईल. तुम्हाला तुमच्या क्षमतांचा खरा अंदाज येईल आणि त्याचा फायदा अनेक स्तरावर तुम्हाला घेता येईल. अनेक वृश्चिक राशीचे जातक ह्या आठवड्यात नवीन काम सुरू करण्याचा निर्णय घेतील, तर काही जण नोकरी संबंधित मोठा बदल करतील. निर्णय अखेरीस योग्य ठरेल, कारण योग्य वेळ येताना ग्रह तुम्हाला स्पष्ट संकेत देतात आणि तुम्ही ते ओळखण्यात पटाईत आहात. आर्थिक बाबतीत हा आठवडा उत्तम असून अचानक मिळणाऱ्या रकमेची किंवा थकलेली देणी मिळण्याची चिन्हे ह्या आठवड्यात प्रबलतेने जाणवणार आहेत. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक स्थिर होणार आहे. कुटुंबासाठी काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही या आठवड्यात घेऊ शकाल. घराच्या सजावटीसाठी खर्च कराल. दुरुस्ती, जमीनविषयक योजना किंवा वाहन खरेदी संबंधी चर्चा ह्या आठवड्यात घडू शकते. या निर्णयांमध्ये तुमची मते सर्वांनी मान्य केली जातील, कारण तुमच्या शब्दात ह्या काळात एक वेगळेच वजन असेल. तुमचे कुटुंबही तुमच्याकडे सल्ल्यासाठी वारंवार येईल आणि ते तुम्हाला अभिमान व समाधान दोन्ही देणारे ठरेल. प्रेमसंबंधात हा आठवडा वृश्चिक राशीच्या जातकांना अत्यंत भावनिक, तीव्र आणि समाधानदायक असणार असून तुमच्या मनातील भावना स्पष्ट शब्दात स्पष्टपणे मांडण्याची क्षमता तुमची वाढणार आहे. जोडीदाराशी तुमची मानसिक जुळवाजुळव अधिक दृढ होईल. जुन्या गैरसमजांना पूर्णविराम मिळेल आणि एकमेकांच्या गरजांना योग्य प्रतिसाद द्याल. अविवाहितांसाठी या आठवड्यात अचानक एखादी भेट घडू शकते, जी पुढील काळात गंभीर नात्यात रूपांतरित होऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी आठवडा उत्तम असून बुद्धी तेजस्वी राहणार आहे व स्मरणशक्ती वाढणार आहे. स्पर्धात्मक परीक्षेत बसणाऱ्यांना ग्रहमान अत्यंत अनुकूल आहे. शिवाय आरोग्याच्या बाबतीतही हा आठवडा साधारण चांगला असून पोटासंबंधी त्रास, ॲसिडिटी, गॅसेस किंवा ताणामुळे व डोकेदुखीमुळे तुम्हाला या आठवड्यात त्रास होऊ शकतो. त्यामुळे पाणी भरपूर प्या आणि खाण्यापिण्यात नियम व शिस्त ठेवा. वृश्चिक राशीच्या लोकांना भावनिक तणावाचा परिणाम शरीरावर पटकन जाणवतो, त्यामुळे मनःशांती राखणे अत्यंत आवश्यक आहे. या आठवड्यात तुमची अंतर्ज्ञान शक्ती प्रचंड वाढणार असून अनेक गोष्टींचा अंदाज तुम्ही आधीच बांधाल आणि ते खरे ठरण्याची शक्यता अधिक आहे. म्हणून या शक्तीचा योग्य वापर करा, कारण त्यामुळे तुमच्या राशीला ग्रहाने दिलेला एक विशेष ते वरदान आहे, त्याचा योग्य तो उपयोग करा. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे गडद लाल, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे आठ व दहा डिसेंबर. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी लाल कपड्यामध्ये तांदूळाची एक मूठ बांधून मंगळाच्या बीजमंत्राचा जप करत देवघरात ठेवा. त्यामुळे कार्यात गती येईल आणि नकारात्मक शक्ती दूर होईल आणि त्यामुळे तुमचे मानसिक स्थैर्य देखील वाढेल. धनुरास. धनुराशीच्या जातकांसाठी आठवडा असामान्य ऊर्जेचा, योग्य दिशेचा, दृढ निर्धाराचा आणि सतत अंतर्मनातून शक्ती जागृत करणारा ठरणार आहे. कारण गुरुग्रहाचा अनुकूल प्रवास आपल्याला नव्या संधी देईल, ज्यामुळे आपले प्रयत्न यशाच्या दिशेने वेगाने पुढे जातील. मनात ज्या स्वतंत्र विचाराने ऊर्जा साठून होती ती या आठवड्यात कृतीत उतरू शकेल. त्यामुळे आपली मानसिकता अधिक तेजस्वी होईल. आपल्या मागील काही अडथळ्यांना एकामागून एक बाजूला सारत आपण इच्छित कार्यामध्ये प्रगती साधाल. त्यामुळे कुणाचेही अनावश्यक बोलणे मनावर न घेता जो मार्ग आपण निवडलेला आहे त्यावर ठाम राहण्याची आवश्यकता या आठवड्यात तुम्हाला आहे. कारण पुढील दिवसांमध्ये आपले निर्णय फायद्याचे ठरणार असून आपले व्यक्तिमत्व अधिक प्रभावशाली ठरेल. आसपासचे लोक आपल्याकडून अधिक अपेक्षा बाळगतील, त्यामुळे संवाद कौशल्याचा योग्य उपयोग करणे महत्त्वाचे आहे. आठवड्यातील काही कामे विलंबित होती ती अचानक वेगाने पूर्ण होतील आणि आपण स्वतःही आश्चर्यचकित व्हाल, कारण नियती आपल्याला योग्य वेळी योग्य मार्ग दाखवत आहे. त्याचा प्रत्यक्ष अनुभव येईल. कामधंद्याच्या बाबतीत हा कालावधी अत्यंत उच्च उद्दिष्ट गाठण्यासाठी उत्तम असणार असून आपण आत्तापर्यंत जे परिश्रम केले आहेत त्याचे फळ म्हणून काही मोठे निर्णय आपल्याला ह्या आठवड्यात घेता येतील. वरिष्ठ व्यक्ती किंवा अनुभवी लोक आपल्याला सहाय्य करतील व त्यांचे मार्गदर्शन या आठवड्यात तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. आर्थिक बाबतीत निश्चितता वाढणार असून येणाऱ्या पैशाचे व्यवस्थापन नीट केले तर पुढील काळात मोठ्या संधी निर्माण होतील. आठवड्या ह्या आठवड्यामध्ये एखादी जुनी थकलेली रक्कम मिळण्याची शक्यता आहे. त्यातून आपण नवीन योजनांसाठी निधी उपलब्ध करून देऊ शकाल. कुटुंबात सौख्य वाढेल आणि सौम्य संवादातून गोड वातावरण निर्माण होईल. घरात काही कामे प्रलंबित होती तीही पूर्णत्वाकडे जातील. घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे तुम्हाला लाभदायक ठरेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा आठवडा धनुराशीच्या जातकांना संतुलित आहे, परंतु ताणतणाव जास्त घेऊ नये, कारण मानसिक थकवा वाढू शकतो. त्यामुळे स्वतःला बळ देणे आवश्यक असून विशेषतः सकाळच्या वेळेत थोडा व्यायाम आणि ध्यान केल्यास आतल्या आत सकारात्मकता वाढेल आणि दिवसभरात कार्यक्षमता अधिक राहील.
प्रेमसंबंधामध्ये सौम्यता येईल आणि आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर केला तर नात्यात नवीन ऊर्जा येईल. अविवाहित लोकांसाठी हा आठवडा शुभसंकेत देईल आणि एखादी नवीन ओळख दीर्घकालीन बंधनामध्ये बदलू शकते. प्रवासास योग्य काळ असून विशेषतः नोकरीच्या किंवा व्यवसायाच्या संदर्भात केलेला प्रवास तुम्हाला भाग्यकारक ठरणार आहे. नवीन संपर्क वाढतील, त्यामुळे काही महिन्यातच तुम्ही मोठी प्रगतिकारक कामे सहज करू शकाल. शिक्षण क्षेत्रातील लोकांसाठी ग्रहमान अनुकूल असून अभ्यासातील एकाग्रता वाढवणे व स्पर्धा परीक्षेत बसणाऱ्या धनुराशीच्या विद्यार्थ्यांना यशाचे संकेत आहेत. गुरुग्रहाचे अनुकूल प्रभाव तुमची बुद्धिमत्ता सक्षम करणारा असून आठवड्यातील मध्यभागी काही असे क्षण येतील की जिथे तुम्हाला अचानक एखाद्या जुन्या आठवणीमुळे भावनिक भार येईल, पण घाबरू नका, कारण हा मनाचा हलका उतार नैसर्गिक आहे. पुन्हा ऊर्जा मिळाल्यानंतर तुम्ही पु- पुन्हा दुप्पट जोमाने काम करून घ्याल. व्यवहारांमध्ये सावधगिरी आवश्यक असून मोठ्या रकमेच्या देणेघेणी करताना दस्तऐवजांची नीट तपासणी करणे आवश्यक आहे, नाहीतर चुकांमुळे तुम्हाला नंतर त्रास होऊ शकतो. अनोळखी व्यक्तींवर लगेच विश्वास ठेवू नका. आपल्या घरात किंवा कार्यालयात जागेचा फेरबदल केल्यास सकारात्मकता वाढेल आणि व्हायब्रेशन देखील सुधारेल. या आठवड्यात देवपूजा, ध्यान, साधना आणि मंत्रजप यामुळे मनाला स्थैर्य मिळेल आणि आत्मविश्वास नव्याने जागृत होईल. वाणीचे सामर्थ्य वाढेल, त्यामुळे बोलताना सुंदर भाषा वापरा, जेणेकरून आपल्या शब्दात प्रभाव वाढेल. लोकांनी अडथळे निर्माण केले होते त्यांच्याकडूनही आपल्याला अपेक्षित प्रतिसाद या आठवड्यात मिळू शकतो, कारण ग्रहमान त्यांच्या दृष्टिकोनात बदल घडवणार आहे. त्यामुळे मनातील कटुता कमी होऊन नवीन सहकार्य मिळण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रातील काही योजनांवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे, विशेषतः जिथे तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक केली आहे त्या ठिकाणी ग्रहयोग तुमच्या बाजूने काम करत आहेत. त्यामुळे निर्णय घेण्यास घाबरू नका. नव्या व्यवसायाची सुरुवात करायची असल्यास हा आठवडा यशदायी ठरेल. आपल्याला नवीन दिशेचा प्रवाह सुरू करण्यासाठी योग्य वेळ मिळेल आणि मानसिक पातळीवर अंतर्ज्ञान प्रबळ होईल. तुम्हाला आधीच काही गोष्टींची सूचना मिळेल, त्यामुळे मनाला येणाऱ्या संकेतांकडे लक्ष द्या आणि मित्रमैत्रिणींचे सहकार्य चांगले कसे उपयोगी घेता येईल याकडे विशेष लक्ष द्या. एखाद्या महत्त्वाच्या प्रसंगाला उपस्थित राहून त्यातून तुम्हाला उपयुक्त माहिती मिळेल. जीवनात नवे मार्ग खुले होतील. कधीकधी आठवड्यात अचानक एखादा थकवा निर्माण करणारा दिवस येऊ शकतो, पण काही मिनिटे शांत बसून श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करा. त्यामुळे तुम्हाला नवीन ऊर्जा प्राप्त होईल आणि संपत्तीशी संबंधित लाभ अचानक मिळतील. निर्णयक्षमता वाढेल आणि महत्त्वाची चर्चा करताना तुमचे मुद्दे निर्भीडपणे तुम्ही मांडू शकाल. लोकांना तुमची काम करण्याची पद्धत आकर्षक वाटेल आणि त्यातूनच तुमचे नाव वाढणार आहे. या काळात वाहन चालवताना मात्र खबरदारी घ्या, कारण घाईघाईत चुका होऊ शकतात. नोकरीत बदलाचा विचार करत असाल तर सकारात्मक संकेत आहेत, पण अंतिम निर्णय आठवड्याच्या शेवटी घ्या, कारण तेव्हा गुरुचा प्रभाव सर्वाधिक वाढणारा आहे. जीवनातील काही सुंदर क्षण तुमची वाट पाहत आहेत आणि आपल्या घरात प्रसन्नतेची लहर निर्माण होईल. देवाचे स्मरण ठेवा, कारण ह्या आठवड्यात आध्यात्मिक शक्ती तुमच्या मागे उभी आहे.
त्यामुळेच आपण घेतलेले प्रत्येक पाऊल शुभफलदायक ठरेल. मनातील शंका दूर होतील आणि उज्ज्वल भविष्याच्या दिशेने तुम्ही निर्धाराने वाटचाल करू शकाल. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन, पाच व नऊ. शुभ रंग आहे पिवळा व केशरी. शुभवार आहे मंगळवार व गुरुवार. शुभ दिनांक आहे सात, नऊ, बारा व तेरा. व धनुराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी सकाळी घरातील ईशान्य दिशेला बसून हळदीचा टिळक कपाळावर लावा आणि गाईला पिवळ्या मुगडाळीचे दान करा. तसेच ओम ब्रुम बृहस्पतये नमः हा मंत्र रोज सत्तावीस वेळेला जप करा. या उपायामुळे धनुराशीच्या जातकांना या आठवड्यात विशेष शुभफलदायक घटना घडतील. मानसिक स्थिरता, कामात वेग, प्रवासातील अडथळे दूर होतील आणि नशिबाची दारे उघडणारा फलदायक योग ह्या आठवड्यात निर्माण होईल.